हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पावभाजी आणि पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे फ्लावर, गाजर मी घेतलेले आहेत, वटाणे आहेत, शिमला मिरची आहे आणि त्याच्यानंतर मी बीट वरून टाकलेला आहे. सगळ्या भाज्या मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत तीन ते चार वेळा आणि त्याच्यानंतर मग मी आता भाज्या लवकर शिजाव्या त्याच्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता की इथं भाज्या सगळ्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. बीट ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकलं तरी पण चालेल, पण बीट टाकल्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो मित्रांनो. तर बीट तुम्ही नक्की टाका आणि बीट आपल्या हेल्थसाठी खूप छान असतं म्हणून बीट तुम्ही नक्की टाका. तर इथं सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या होत्या, मम्मीने व्यवस्थित मेश करून घेतलेल्या आहेत. आणि जर तुमचं बीट व्यवस्थित शिजलं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता, कारण की बीट हे खूप कठीण असतं. सगळ्या भाज्यांपेक्षा बीटला शिजायला वेळ लागतो, त्याच्यासाठी बीटला थोडंसं जास्त वेळ शिजू द्यायचं. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये बटर टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल मी याच्यात ॲड केलेलं आहे. बटर पण ऑप्शनल आहे, पण बटरशिवाय पावभाजी म्हणजे होऊच शकत नाही असं मला वाटतं, कारण की पावभाजीची टेस्ट ही बटरशिवाय येतच नाही. तर मी दरवेळेस बटर खूप टाकते पावभाजीमध्ये. बटर टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, कांदे टाकलेले आहेत. कांदे सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर टाकायचे टॉमॅटो. तर टॉमॅटो नंतर टाकायचे, कांदे जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत. तर मी टॉमॅटो टाकलेले आहेत आणि आता थोडंसं मीठ टाकून ह्या सगळ्या भाज्या शिजू देणार आहे. पहिले पण मी पावभाजीची रेसिपी शेअर केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन बघा. पण ही पावभाजी माझ्या मम्मीच्या हाताची आहे म्हणून विचार केला की अजून एक वेळा मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करू. तर त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून मी झाकून ठेवलेलं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता की सगळं कांदे आणि टोमॅटो जे आहेत ते व्यवस्थित शिजून गेलेले आहेत. त्याच्यानंतर काही घरगुती मसाले मी टाकणार आहे. दोन दोन चमच्यासारखं मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि दहा रुपयाचा जो पावभाजी मसाला येतो ते पूर्ण पॅकेट मी याच्यात टाकून देणार आहे, कारण की पावभाजी मसाला जास्त तिखट नसतो. त्याच्यानंतर आपला घरचा मसालासुद्धा मी याच्यात टाकणार आहे. दीड चमच्यासारखा घरचा मसाला टाकणार आहे. थोडीशी हळद आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. जर तुम्हाला स्पायसी पाहिजे नसेल, तुमच्या घरच्या मसाल्यांवर आहे की तुमचे मसाले किती तिखट आहेत म्हणून. हे आमचे घरचे मसाले आहेत म्हणून थोडे जास्त स्पायसी आहेत म्हणून आम्ही थोडे थोडेच याच्यात ॲड केलेलं आहे. आणि पावभाजीची क्वांटिटीवर पण डिपेंड करतं की तुम्ही किती मसाले टाकायचे म्हणून. तर इथं आमची पावभाजी थोडीशी जास्त होती म्हणून त्याप्रमाणे आम्ही इथं मसाले ॲड केलेले आहेत. पावभाजीचं पूर्ण एक पॅकेट मी टाकून दिलेलं आहे मसाल्याचं. तर इथं आता मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जास्त पाणी टाकू नका. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्याच्यानंतर मेश केलेल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या मी याच्यात ॲड करणार आहे आणि नंतर पाणी ॲड करायचं. त्या भाज्या पण व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायच्या. आणि तुम्हाला सांगू, ज्या दिवसापासून मी अशा प्रकारे पावभाजी बनवायला लागलेली आहे, मी सांगते की मी कधीच पावभाजी बाहेरून मागवत नाही आणि त्यांना पण पर्सनली आमच्या घरी त्यांची पावभाजी खूप फेवरेट आहे.
तर मी दरवेळेस त्यांना घरीच पावभाजी बनवून देते, पण आता सध्या वटाण्याचं सीझन संपलेलं आहे म्हणून पावभाजी आता मी बनवणार नाही. पण ज्यावेळेस वटाणे होते ना त्यावेळेस पावभाजी मी खूप बनवली होती आणि मम्मी आलेली होती त्यावेळेस वटाण्याचा लास्ट स्टॉक होता, म्हणून मम्मीला म्हटलं की तू आलेली आहे चल तर एक वेळा आपण पावभाजी बनवू. तर तुम्ही कलर बघू शकता पावभाजीचा, खूप छान अशी पावभाजी झालेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.